कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना कुटुंबातील वातावरण या आठवड्यात अत्यंत संवेदनशील असणार असून तुमच्या मनात जुने प्रश्न पुन्हा डोकावू शकतात. कामाच्या क्षेत्रात काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागू शकतात, त्यामुळे मन शांत ठेवणे अत्यंत महत्त्वाचे ठरेल. तुमच्या व्यवसायात तुमच्या कल्पक स्वभावामुळे नवीन संधी निर्माण होतील आणि त्या संधीचा योग्य फायदा घेण्यास तुम्ही सक्षम व्हाल. जुने ग्राहक पुन्हा संपर्क साधतील, त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारणा दिसून येईल. नवीन गुंतवणूक योजना प्रस्तावित होतील. सरकारी कामकाजात अडथळे येऊ शकतात, म्हणून कागदपत्रांची तपासणी योग्य पद्धतीने करून घ्यावी आणि त्याच्यातील कमतरता दूर कराव्यात. नोकरी करण्यासाठी या आठवड्यात वरिष्ठांकडून महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कामातील अनिश्चितता दूर होईल. मनातील भीती आणि द्विधा समाप्त करण्यासाठी ध्यान व प्राणायाम उपयोगी ठरतील, कारण मानसिक शांतता तुमची ऊर्जा वाढवणार असून प्रेमसंबंधामध्ये साथीदाराकडून अपेक्षित प्रतिसाद मिळेल, त्यामुळे नाते अधिक मधुर होण्याची शक्यता प्रबल आहे. जोडीदारासोबत काही गैरसमज झाले असले तर या आठवड्यात ते दूर करण्यासाठी नवीन संधी मिळेल, त्यामुळे संवाद वाढवणे आवश्यक आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास पचनासंबंधी त्रास कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यात जाणवू शकतो, त्यामुळे भरपूर पाणी प्या आणि शक्यतो जड पदार्थ आहारात ठेवू नका. जुनी आजारपणे या आठवड्यात डोकावू नयेत म्हणून नियमित तपासणी आवश्यक राहील. रक्तदाब व साखर नियंत्रणात ठेवणं आवश्यक आहे. घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याकडे कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यात अधिक लक्ष देणे आवश्यक आहे, कारण त्यांना भावनिक आधाराची आवश्यकता जाणवणार आहे. संततीसंबंधी काही चांगली बातमी या आठवड्यात तुम्हाला कळू शकते, ज्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल आणि आत्मविश्वास देखील वाढेल. वाहन खरेदी किंवा दुरुस्तीची गरज निर्माण होऊ शकते, त्यामुळे आर्थिक खर्च वाढण्याची शक्यता या आठवड्यात आहे. जमीन जुमल्याशी संबंधित व्यवहार करताना सावधानता बाळगण्याची आवश्यकता असून कागदपत्रांमध्ये काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात. नवीन करार करताना तज्ज्ञांचा सल्ला घेणे लाभदायक ठरेल, जेणेकरून भविष्यातील अडचणी टाळता येतील. मनात आकस किंवा राग निर्माण होऊ नये म्हणून कर्क राशीच्या जातकांनी भावनांना योग्य दिशा देणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. एकाग्रतेत कमतरता जाणवू शकते, म्हणून आपले गोल आणि प्राथमिकता पुन्हा निश्चित करणं आवश्यक आहे. धनलाभाच्या नवीन संधी मिळतील, परंतु त्या जपून वापरणे आवश्यक आहे, कारण अनावश्यक खर्च वाढू शकतात. महिलांसाठी हा आठवडा घरगुती कामांमध्ये वाढीचा संकेत देणार असून नवीन शिकण्याची संधी देखील देईल. कलात्मक क्षेत्रातील लोकांना प्रेरणा मिळेल आणि नवीन प्रकल्पांच्या कल्पना सहज सुचतील, त्यामुळे आत्मविश्वास वाढणार असून कर्क राशीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासात सातत्य ठेवले तर चांगले परिणाम मिळतील, कारण मेंदूची ग्रहणशक्ती या काळात मजबूत राहणार आहे. प्रवासाची योजना अचानक तयार होऊ शकते आणि त्यातून महत्त्वपूर्ण अनुभव मिळू शकतात. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात रस वाढणार असून मनाला स्थैर्य आणि ऊर्जा मिळण्यासाठी त्याचा उपयोग होईल. सामाजिक कार्यात भाग घेतल्यास मान सन्मान प्राप्त होईल आणि लोकांमध्ये तुमची छाप अधिक दृढ होईल. तुमच्या अंतर्ज्ञानाची ताकद या आठवड्यात खूप वाढलेली असेल, त्यामुळे घेतलेले निर्णय योग्य ठरतील आणि नवीन मित्र किंवा सहयोगी तुमच्या जीवनात येऊ शकतात, ज्यामुळे कार्यक्षेत्रात लाभदायक वातावरण निर्माण होईल. घरातील वातावरणामध्ये अचानक बदल घडू शकतात, त्यामुळे परिस्थितीनुसार लवचिक राहणे कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यात अत्यंत आवश्यक आहे. आर्थिक क्षेत्रात संयम ठेवल्यास लाभ मिळेल, अन्यथा घाईघाईत घेतलेले व्यवहार नंतर नुकसानकारक ठरू शकतात. प्रेमसंबंधामध्ये जुन्या गोष्टी पुन्हा उजाळा मिळणार असून नवीन नात्यात भावनिक जवळीक वाढेल. जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता वेळ देणं आवश्यक असून तणाव वाढणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. या आठवड्यात स्वप्नातून किंवा ध्यानाद्वारे काही संकेत तुम्हाला मिळू शकतात, त्यामुळे मन शांत ठेवणे अत्यावश्यक आहे. कुटुंबात सणासुदीचे वातावरण निर्माण होईल आणि नातेवाईकांच्या भेटीगाठी होण्याची शक्यता आहे. लहान प्रवास तुम्हाला ताजेपणा देईल आणि मनातील ताण दूर करण्यास मदत करेल. महत्त्वाचे दस्तऐवज सुरक्षित जागी ठेवावेत, कारण विसरभोळेपणामुळे अडचणी निर्माण होऊ शकतात. नोकरीत बदलाचा विचार करणाऱ्या कर्क राशीच्या जातकांना हा आठवडा योग्य नाही, म्हणून स्थिती स्थिर होईपर्यंत थांबणे, वेट अँड वॉच ही मानसिकता ठेवणे आवश्यक आहे. व्यवसायात भागीदारी टाळावी, कारण ह्या काळात गैरसमजाची शक्यता अधिक असेल, त्यामुळे शांततेने काम करावे. महत्त्वाचे फोन कॉल किंवा ईमेल वेळेवर तपासावेत, कारण त्यातून लाभदायक संधी निर्माण होऊ शकतात. मनातील दडपण दूर करण्यासाठी स्वतःसाठी वेळ काढावा आणि आवडीचे काहीतरी करावे. कुटुंबातील लहान मुलांच्या संगतीत वेळ घालवल्यास मनावरचा ताण दूर होईल आणि आनंद देखील मिळेल. जोडीदाराच्या सल्ल्याने काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज या आठवड्यात असणार असून त्यामुळे त्यामुळे त्यांचे मत ऐकणे फायदेशीर ठरेल आणि कोणालाही दिलेली हमी वेळेत पूर्ण करावी, अन्यथा प्रतिष्ठेला तुमच्या धक्का बसू शकतो. धनु, कन्या व मीन राशीच्या व्यक्तींशी संपर्क लाभदायक ठरेल आणि त्यांच्या सल्ल्याने तुम्ही जो मार्ग आखाल तो सुकर होईल.
घरात छोट्या दुरुस्तीसाठी खर्च करावे लागू शकतात, परंतु त्यातून घरातील ऊर्जा सुधारणार असून लक्ष साध्य करण्यासाठी चिकाटी आवश्यक आहे, कारण शिथिलता तुमचे नुकसान करू शकते. म्हणजेच आळस अजिबात करू नका. सकाळचा वेळ अत्यंत शुभ राहणार असून महत्त्वाची कामे त्या वेळात पूर्ण करावीत. तुमच्या बोलण्यावर लोक अधिक विश्वास ठेवतील, त्यामुळे सल्लागाराची भूमिका तुम्ही अधिक प्रखरपणे निभावू शकाल. संध्याकाळच्या वेळी मनावर नैराश्याचा प्रभाव वाढू शकतो, म्हणून संगीत ऐकणे हे कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यात फलदायक ठरेल. या आठवड्यात गुरुचे शुभ प्रभाव तुमच्यावर असल्याने अडथळे दूर होतील आणि प्रगती दिसून येईल. बाहेर खाद्यपदार्थ शक्यतो टाळावेत, कारण पोटदुखी किंवा ॲसिडिटी वाढण्याची शक्यता आहे. नवीन तंत्रज्ञान शिकण्याची उत्तम संधी मिळेल, ज्याचा लाभ पुढील महिन्यात मोठ्या प्रमाणात मिळेल. महिलांसाठी त्वचेशी संबंधित समस्या वाढण्याची शक्यता असून पाण्याचे प्रमाण वाढवणे आवश्यक आहे. पुरुषांनी अनावश्यक राग टाळावा, कारण त्यांचा परिणाम नातेसंबंधांवर प्रतिकूल होऊ शकतो. एखादा मित्रास अचानक मदतीची गरज भासेल, त्यामुळे तुमची जबाबदारी वाढू शकते. धार्मिक स्थळी भेट दिल्यास मनोबल वाढेल आणि घरात शुभघटना घडतील. तुमच्या दुर्लक्षामुळे एखादी महत्त्वाची वस्तू हरवू शकते, तेव्हा योग्य ती सावधगिरी बाळगा. स्वतःच्या आरोग्यापेक्षा इतरांच्या आरोग्याची अधिक काळजी घ्याल, ज्यामुळे भावनिक समाधान मिळेल. आर्थिक बाबतीत तुमचा प्रभाव आसपासच्या लोकांवर पडेल आणि ते तुमची मदत देखील मागतील. फायदेशीर संधी मिळाल्यास ती वेळेत पकडणे अत्यावश्यक आहे, कारण विलंब म्हणजेच आळस नुकसानकारक ठरू शकतो. मनातील द्विधा मनस्थिती दूर करण्यासाठी वृद्ध व्यक्तींचे आशीर्वाद घ्यावेत व या आठवड्यात ग्रहस्थिती सुधारणार असून घरातील वातावरण शांत राहण्यास मदत होईल. कर्क राशीसाठी आठवड्याचा ShubhaRang आहे चंदेरी पांढरा, ShubhaAnk आहे दोन व सात, शुभवार आहे सोमवार व गुरुवार. आणि कर्क राशीसाठी आठवड्याचे शुभ दिनांक तीस नोव्हेंबर, तीन डिसेंबर व सहा डिसेंबर. व कर्क राशीसाठी आठवड्याचा विशेष उपाय, चंद्रदेवाच्या कृपेकरता येत्या सोमवारी शंकराला एक पेलाभर गंगाजल अर्पण करा आणि ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करा आणि त्यामुळे इच्छित शांतता आणि मानसिक स्थैर्य मिळण्यास मदत होईल. SinhRashi. सिंहराशीच्या जातकांना या आठवड्यात व्यक्तिमत्वाची चमक अधिक तेजाळेल, कारण ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने जोरदार उभी राहणार असून आत्मविश्वासात मोठी वाढ होणार आहे. कामाच्या क्षेत्रात तुमची नेतृत्व क्षमता प्रखरपणे दिसून येईल, त्यामुळे इतर लोक तुमच्या मार्गदर्शनाकडे आकर्षित होतील आणि तुमचा प्रभाव वाढणार आहे. महत्त्वाचे प्रोजेक्ट तुमच्या हातात येण्याची शक्यता आहे, त्यामुळे जबाबदारी वाढेल, परंतु ती तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. व्यवसायात काही मोठ्या चर्चांना सुरुवात होईल आणि त्या चर्चेतून पुढील महिन्यात मोठ्या संधी निर्माण होतील, त्यामुळे तयारी मजबूत ठेवणं आवश्यक आहे. नवीन करार किंवा व्यवहार करताना तुमची दृष्टी दीर्घकालीन लाभाकडे असेल, त्यामुळे चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता कमी राहील. सरकारी किंवा कायदेशीर कामकाजात अडकलेले विषय पुढे सरकतील, परंतु थोडा संयम बाळगणे आवश्यक आहे, कारण काही कागदपत्रे पुन्हा तपासावी लागतील. आर्थिक क्षेत्रात या आठवड्यात वाढते उत्पन्न दिसून येईल आणि जुन्या थकलेल्या रकमेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे मन प्रसन्न राहील आणि अनपेक्षित धनलाभाची शक्यता या आठवड्यात सिंह राशीच्या जातकांच्या ग्रहमानानुसार दिसत आहे. त्यामुळे नशिबाचा जोरदार पाठिंबा मिळेल आणि आत्मविश्वास दुप्पट होईल. नोकरी करणाऱ्या सिंह राशीच्या जातकांना बढती किंवा वेतनवाढीची चांगली बातमी मिळण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत, त्यामुळे मेहनत सातत्याने करत राहा. सहकाऱ्यांकडून कौतुक मिळेल आणि तुमची काम करण्याची गती इतरांना प्रेरणादायक ठरेल, त्यामुळे कार्यक्षेत्रात तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. प्रेमसंबंधामध्ये आठवडा अत्यंत शुभकारक ठरणार असून जोडीदाराकडून अपेक्षित प्रेम आणि जिव्हाळा मिळेल, त्यामुळे तुमचे नाते अधिक दृढ होईल. विवाहितांसाठी एकमेकांशी प्रामाणिकपणे केलेला संवाद ताणतणाव दूर करेल आणि घरातील वातावरण शांत ठेवण्यास मदतगार ठरेल. प्रेम व्यक्त करण्यासाठी योग्य वेळ असल्याने एखादी विशेष भेट किंवा मेसेज नात्यातील ऊर्जा वाढवण्यास मदत करेल, त्यामुळे तुमचे संबंध अधिक जवळ येतील. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा सामान्य ते उत्तम परिणाम देणारा असून पित्त वाढणे किंवा उष्णतेसंबंधी त्रास या आठवड्यात सिंह राशीच्या जातकांना होऊ शकतो, त्यामुळे पाण्याचे प्रमाण वाढवा. व्यायाम आणि योगाच्या सवयींमध्ये सातत्य ठेवल्यास शारीरिक थकवा कमी होईल आणि मनातील हलके ताण आपोआप दूर होतील. कुटुंबात एखादी आनंदाची घटना घडू शकते, ज्यामुळे मन प्रसन्न राहील आणि सर्व सदस्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. ज्येष्ठ व्यक्तींचे आशीर्वाद तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यास मदत करतील आणि त्यांची शिकवण तुमचे मार्गदर्शन ठरेल. घरातील लहान मुलांसाठी तुम्ही प्रेरणादायी व्यक्ती ठराल, कारण तुमच्या शब्दात आत्मविश्वास आणि उत्साह अधिक वाढणार आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित केल्यास उत्तम परिणाम मिळतील, कारण स्मरणशक्ती आणि ग्रहणशक्ती या काळात अत्यंत सक्रिय होणार आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सिंह राशीच्या जातकांना योग्य मार्गदर्शन मिळेल आणि अपेक्षेपेक्षा चांगले निकाल साधण्याची संधी मिळेल.
प्रवासाची योजना अचानक तयार होईल आणि तो प्रवास तुम्हाला नवीन अनुभव आणि महत्त्वपूर्ण संपर्क देईल. त्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ देखील होईल. धार्मिक किंवा आध्यात्मिक क्षेत्रात रुची वाढणार असून मनाच्या ताणावर त्याचा चांगला परिणाम दिसेल. आत्मिक शांतता मिळेल. सामाजिक कार्यात हातभार लावण्याच्या नवीन संधी मिळतील. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाची छाप समाजात अधिक मजबूत होईल. महिलांसाठी आठवडा घरगुती तसेच व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात उन्नतीचा ठरणार असून तुमची मेहनत योग्य दिशेने फलद्रूप होताना दिसेल. पुरुषांसाठी कार्यक्षेत्रात महत्त्वाची जबाबदारी येईल. त्यामुळे मानसिक तयारी आणि एकाग्रता आवश्यक ठरेल. जमीन जुमल्याशी संबंधित गोष्टींमध्ये सौम्य ताण असू शकतो, परंतु योग्य सल्ल्याने समस्या सोडवता येतील. वाहन खरेदी किंवा वाहन दुरुस्तीबाबत काही खर्च या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक नियोजनाचे योग्य ते काटेकोर पालन करा. नोकरीत परिवर्तनाचा विचार करणाऱ्या व्यक्तींनी योग्य ताऱ्यांची साथ लाभल्यामुळे पुढील महिन्यात चांगल्या संधी अपेक्षित आहेत. धनलाभाच्या नव्या मार्गाची या आठवड्यात ओळख होऊ शकते. त्यामुळे संशोधन आणि नवीन गोष्टी शिकण्याची तयारी ठेवा. महत्त्वाच्या व्यक्तींशी केलेली चर्चा तुम्हाला व्यावसायिकदृष्ट्या फायदेशीर ठरेल आणि पुढील प्रगतीस एक नवीन दिशा मिळेल. काहींना अनपेक्षित पाहुणे घरी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे घरात सकारात्मक हालचाल वाढणार असून जोडीदाराच्या आरोग्याकडे थोडे लक्ष देणं आवश्यक आहे, कारण थकवा व डोकेदुखीचे प्रकार असू शकतात. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवल्यास तणावमुक्त राहाल आणि अधिक चांगले निर्णय योग्य पद्धतीने घेऊ शकाल. सकाळच्या वेळी मिळालेल्या बातम्या तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरतील. त्यामुळे दिवसाची सुरुवात सकारात्मक राहील. कार्यक्षेत्रातील राजकारणापासून SinhRashi च्या जातकांनी आठवड्यात दूर राहणे आवश्यक आहे. शहाणपणाचेच ते ठरणार असून अनावश्यक वाद त्यामुळे तुम्ही टाळू शकाल. स्वतःच्या प्रतिभेचा योग्य वापर केल्यास मोठी प्रगती साधता येईल आणि लोक तुमच्या कार्याचे कौतुक करतील. महत्त्वाच्या कामांमध्ये वेळ पाळणे अत्यावश्यक असून त्याकडे दुर्लक्ष केल्यास संधी गमावण्याची भीती निर्माण होईल. जोडीदाराबद्दल व्यक्त केलेले प्रेम त्यांच्या मनात तुमच्याबद्दल विशेष जागा निर्माण करेल. त्यामुळे नात्यामध्ये एक वेगळा उबदारपणा निर्माण होईल. काही भावनिक आठवणी मनात येऊ शकतात, परंतु त्या आठवणी तुम्हाला काही शिकवण देऊन जातील. घर खर्च नियंत्रणात राहतील, परंतु एखादा आकस्मिक खर्च या आठवड्यात तुम्हाला टाळता येणार नाही. तुमच्या व्यक्तिमत्वातील करिश्मा लोकांवर छाप सोडेल आणि त्यांच्या नजरेत तुमची प्रतिमा अधिक उजळणार आहे. शत्रू किंवा विरोधक तुमच्याबद्दल नकारात्मकता ठेवतील, परंतु तुमची बुद्धिमत्ता त्यांना पराभूत करेल. एखादे नवीन कौशल्य शिकण्याची इच्छा निर्माण होईल आणि ते कौशल्य भविष्यात कामी येईल. रोजच्या दिनचर्येत शिस्त आवश्यक असून अनियमितता मानसिक अस्वस्थता वाढवू शकते. दुपारचा वेळ शांततेचा असेल आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तो योग्य ठरेल. कामात काही अडथळे आले तरी तुम्ही त्यावर सहज मात करू शकाल, कारण तुमची चिकाटी मजबूत असणार आहे. कुटुंबातील स्त्री व्यक्तींच्या मताला महत्त्व देणे आवश्यक आहे, कारण त्यांचा सल्ला या आठवड्यात योग्य दिशा देणारा ठरेल. काहींना पूर्वी केलेल्या चुकांचा पश्चाताप या आठवड्यात वाटू शकतो, परंतु हा काळ सुधारण्यासाठी उत्तम आहे. आध्यात्मिक साधनेसाठी काही विशेष वेळ देणं SinhRashi च्या जातकांना या आठवड्यात आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्या मनातील अस्थिरता दूर होण्यास मदत होईल. तुमच्या कार्याची प्रशंसा केल्याने तुम्हाला नवीन ऊर्जा मिळेल आणि प्रगतीचा एक नवीन मार्ग अधिक सुकर होईल. SinhRashi साठी या आठवड्याचा ShubhaRang आहे सोनेरी पिवळा. ShubhaAnk आहे एक व नऊ. शुभवार आहे रविवार व बुधवार. शुभ दिनांक आहे तीस नोव्हेंबर, दोन डिसेंबर व सहा डिसेंबर. आणि SinhRashi साठी या आठवड्याचा विशेष उपाय, श्री सूर्यदेवाच्या कृपेकरता दररोज सकाळी सूर्याला तांब्याच्या कलशातील पाण्याने अर्घ्य द्या आणि आदित्य हृदय स्तोत्रातील किमान तीन श्लोक रोज पठण करा. त्यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि येणारे अडचणी दूर करण्यास तुम्ही यशस्वी व्हाल. KanyaRashi. कन्या राशीच्या जातकांना या आठवड्यात बुधाची विशेष कृपा राहणार असून तुमची एकाग्रता वाढणार आहे आणि तुम्ही प्रत्येक कामामध्ये बारकाईने लक्ष देऊन उत्तम परिणाम साध्य करण्यात यशस्वी व्हाल. मेहनत, शिस्त आणि बुद्धिमत्तेचा उत्तम संगम ह्या काळात तुमच्यात प्रकट होईल. त्यामुळे तुमची ओळख इतरांपेक्षा अधिक प्रभावी ठरेल. तुमच्या बोलण्यात स्पष्टता राहील आणि विचारांमध्ये परिपक्वता जाणवेल. त्यामुळे इतर लोक तुमच्या मताला महत्त्व देतील. कौटुंबिक तसेच व्यावसायिक स्तरावर तुमची प्रतिष्ठा वाढणार असून व्यावसायिक आयुष्यात या आठवड्यात काही मोठे निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे घाई न करता प्रत्येक बाब नीट तपासून मगच पुढे सरकणे शहाणपणाचे ठरेल, कारण एखाद्या करारात किंवा व्यवहारात सूक्ष्म अडथळे निर्माण होऊ शकतात, जे लक्षात न आल्यास नंतर अडचण निर्माण होऊ शकते. आर्थिक बाबतीत नवीन प्रगती सुरू होईल आणि आधी केलेल्या गुंतवणुकीचे काही चांगले संकेत, काही चांगला लाभ या आठवड्यात तुम्हाला मिळू शकतो. खर्चाचे प्रमाण थोडे वाढण्याची शक्यता असल्याने बजेटचे योग्य नियोजन आधीपासूनच करून ठेवा. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा पाठिंबा मिळण्याची शक्यता असून पूर्ण निष्ठेने काम केल्यास तुमची कामगिरी इतरांच्या तुलनेत अधिक उत्तम राहील. त्यामुळे बढती किंवा विशेष प्रोत्साहन मिळण्याची शक्यता निर्माण होईल. सहकाऱ्यांमधील गैरसमज दूर होतील आणि तुम्ही समूहामध्ये महत्त्वाचे स्थान मिळवाल. विद्यार्थ्यांसाठी आठवडा उत्तम असणार असून अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि ज्या विषयांमध्ये अडथळे येत होते त्यात आता गती येईल आणि परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आठवडे सुरू होत असल्याने नियमित अभ्यास आणि वेळेचे योग्य नियोजन कन्या राशीच्या विद्यार्थ्यांना ह्या आठवड्यात करणे आवश्यक आहे. मानसिकदृष्ट्या ह्या काळात थोडी अस्वस्थता निर्माण होऊ शकते, कारण काही गोष्टी तुमच्या अपेक्षेनुसार न घडल्यामुळे मनातील चिडचिडेपणा वाढू शकतो. परंतु संयम ठेवल्यास आणि विचार शांत ठेवल्यास परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल. घरातील व्यक्तींशी संवाद शांतपणे आणि आदराने ठेवावा, कारण तुमच्या बोलण्याचा टोन संबंधांवर मोठा परिणाम करू शकतो. घरातील ज्येष्ठ व्यक्तींना तुमच्याकडून काही अपेक्षा असतील आणि तुम्ही त्या पूर्ण केल्यास घरातील वातावरण अधिक सौहार्दपूर्ण राहील. प्रेमसंबंधात हा आठवडा सौम्य राहणार आहे, परंतु अनावश्यक शंका आणि प्रश्न विचारू नका, कारण त्यामुळे नात्यातील उबदारपणा कमी होऊ शकतो. जोडीदाराच्या भावना समजून घेतल्यास नातेसंबंध अधिक दृढ होतील. दोघांमधील विश्वास वाढेल आणि विवाहितांसाठी घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. त्यात तुमची भूमिका महत्त्वपूर्ण असेल. आरोग्याच्या दृष्टीने कन्या राशीच्या जातकांना पचनसंस्थेशी संबंधित काही त्रास या आठवड्यात उद्भवू शकतो. त्यामुळे योग्य आहार घ्या, भरपूर पाणी प्या आणि अनियमित जीवनशैलीमुळे शरीरात कमजोरी निर्माण होणार नाही याकरिता रोज थोडासा व्यायाम करा आणि पुरेशी झोप घ्या. त्यामुळे त्वचेचा सौम्य त्रास वाढणार नाही आणि तेलकट पदार्थांचा त्याग केल्यामुळे तरुणांसाठी हा काळ स्वतःच्या करिअरच्या दिशेने स्पष्ट निर्णय घेण्यासाठी लाभदायक ठरेल. नवीन जॉबची ऑफर या आठवड्यात येऊ शकते. पूर्वी दिलेल्या इंटरव्ह्यूचा चांगला निकाल मिळण्याचे संकेत आहेत. प्रवासाची योजना अचानक तयार होऊ शकते आणि ती योजना तुमच्या कामाशी संबंधित असेल तर नक्कीच फायदेशीर ठरेल. आणि आर्थिक गुंतवणूक करताना कुटुंबातील अनुभवी व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्यावा, कारण त्यांच्याकडून मिळणारे मार्गदर्शन तुम्हाला चुकीच्या दिशेने जाण्यापासून थांबवेल. व ज्या लोकांनी नोकरीमध्ये बदल करण्याचा विचार केलेला आहे अशा कन्या राशीच्या जातकांना अजून थोडा संयम ठेवणे आवश्यक आहे, कारण योग्य संधी येण्यासाठी ग्रहस्थिती अनुकूल होण्यास अजून दोन आठवडे लागू शकतात. तुमच्या स्वभावातील विश्लेषण शक्ती उत्तम कार्यरत असून त्यामुळे तुम्ही अत्यंत गुंतागुंतीच्या गोष्टीसुद्धा अचूकपणे समजू शकाल. तुमच्या कल्पनांना आणि मतांना विशेष महत्त्व प्राप्त होईल. त्यामुळे अनेक जण तुमच्याकडे सल्ल्यासाठी देखील येतील, परंतु त्यात अधिक गुंतू नका, अन्यथा स्वतःच्या कार्यावर लक्ष केंद्रित करणे कठीण जाईल. या आठवड्यात रोख व्यवहारात थोडी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवल्यास त्याचा त्रास होऊ शकतो. काहींना जुनी वस्तू विकून पैसा मिळू शकतो आणि तो पैसा योग्य वेळी उपयोगी येईल. तुमच्या मनात आध्यात्मिक विचार वाढणार असून देवपूजेसाठी विशेष वेळ द्याल. त्यामुळे मनाला एक वेगळी शांतता मिळेल आणि निर्णय क्षमतेत सुधारणा होईल. एखादी छोट्या प्रमाणातील पूजा किंवा धार्मिक कार्य या आठवड्यात तुम्ही तुमच्या घरात करू शकता. कामाशी संबंधित कोणती नवीन योजना करताना ती कुणाशी नकळत शेअर करू नका, कारण तुमच्या कल्पनेतून दुसऱ्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. काहींना शत्रू किंवा स्पर्धक वाढल्याचे जाणवेल, परंतु ग्रहयोग तुमच्या बाजूला असल्याने ते तुम्हाला बाधा आणू शकणार नाही. दिवसभरातील पहाटेचा काळ तुमच्यासाठी अधिक शुभ राहणार असून त्यावेळेत केलेले काम यशस्वी होईल. मानसिक स्थैर्य मिळेल आणि परदेशी काम किंवा शिक्षणाशी संबंधित व्यक्तींना काही महत्त्वाच्या बातम्या या आठवड्यात मिळणार आहेत. त्या बातम्या तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या ठरतील. तुमच्या व्यक्तिमत्वातील नम्रतेचा आणि प्रामाणिकतेचा प्रभाव इतरांवर पडेल आणि त्यातून नवीन नाती तयार होतील. जुन्या नात्यातील कटुता दूर होईल. घरात एखाद्या स्त्री व्यक्तीच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि त्यासाठी वेळ देणं आवश्यक आहे. दुर्लक्ष केल्यास त्यांचा त्रास वाढू शकतो. दिवाळी संबंधित काही जुने विषय आता पूर्ण होतील आणि त्या गोष्टींमध्ये तुम्हाला दिलासा मिळेल आणि काहींना नवीन घर किंवा जमिनीबाबत माहिती मिळेल. त्या कामात गती येईल आणि तुमची स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता देखील वाढेल. त्यामुळे परीक्षांसाठी किंवा महत्त्वाच्या मीटिंगसाठी हा आठवडा कन्या राशीच्या जातकांना फायदेशीर ठरणार असून तुमच्या कामाची प्रगती पाहून अनेक जण प्रेरित होऊ शकतात आणि तुमच्या प्रयत्नांचा उल्लेख अनेक ठिकाणी होईल. अशा शुभभावनेने आठवड्याची जगण्याची ऊर्जा ह्या आठवड्यात वाढीस लागणार आहे. कन्या राशीसाठी आठवड्याचा ShubhaRang आहे हिरवा, ShubhaAnk आहे दोन व पाच, शुभवार आहे बुधवार व शनिवार. व कन्या राशीसाठी आठवड्याचा शुभ दिनांक तीस नोव्हेंबर, तीन डिसेंबर व पाच डिसेंबर. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, बुधाच्या कृपेकरता येत्या बुधवारी हिरवे मूग दान करा व गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा आणि ओम ब्राम ब्रीम ब्रोम सहा बुधाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे येणारे अडथळे दूर होऊन बुधदोष शांत होईल आणि कामात तुम्हाला यशकीर्ती संपदा प्राप्त होईल.